कायद्याचे रक्षण करणाऱ्या एका पोलीस कर्मचाऱ्याने चक्क आपल्या पत्नी व सासरवाडीतील व्यक्तीवर गोळ्या झाडल्या. ही घटना काल हिंगोली शहरात घडली. वसमत शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचारी विलास मुकाडे याचा याची पत्नी मयुरीसोबत घरगुती वाद सुरू होता. त्यातून त्यांच्यात मागील काही दिवसांपासून भांडणे होऊ लागली होती. त्यामुळे त्याची पत्नी ही दोन दिवसांपूर्वी माहेरी हिंगोली येथे राहण्यासाठी आल्या होत्या. काल बुधवारी दिवसभर दोघांचे मोबाईलवर बोलणं झालं. यामध्ये विलास याने घटस्फोट देण्याची मागणी केली होती. यावरून त्यांच्यात अजूनच वाद सुरू झाले. त्यानंतर रात्री विलास याने शस्त्रागारातून नऊ एमएमचे बंदूक घेतले. तो हिंगोलीच्या प्रगतीनगरात सासरवाडीत आला. त्याठिकाणी वाद झाल्यानंतर त्याने मागचा पुढचा विचार न करता पत्नीचा खून केला व सासू वंदना धनवे, मेहुणा योगेश व मुलावर गोळ्या झाडल्या. दरम्यान या घटनेनंतर पसार झालेल्या विलासच्या शोधासाठी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण गोंगपे, पोलीस निरीक्षक विकास पाटील, शामराव डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे यांच्या पथकाने मध्यरात्री कारवाडी शिवाराचा परिसर शोधला. यावेळी शेतातून जाताना आरोपीस ताब्यात घेतले. त्याला हिंगोली ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. दरम्यान या घटनेतील गंभीर जखमी असलेल्या वंदना व योगेश यांची प्रकृती अद्यापही गंभीर असल्याचे पोलिसांनी सांगितले. त्यांच्यावर आज सकाळी नांदेड येथे उपचार सुरू आहे.